करू शकतो आमच्यासाठी सेफ्टी. मधले दोन चार
आज या कालठण गावाला तुम्ही सगळ्यांनी आम्हाला बोलवलं आणि एक चांगला उपक्रम घेऊन की मासेमारी या व्यवसायाला तुम्ही सुरुवात करत आहात, तर त्यासाठी प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून मी त्या सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. याचप्रमाणे ज्या ज्या गावामध्ये आपला समाज विखुरलेला आहे, त्या गावामध्ये आपण अशा प्रकारे माहिती पोचवली पाहिजे की अशा प्रकारे आपण एखादं चांगलं काम करून आपली उपजीविका आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि जे काही एक दोन जे काही व्यक्ती असतील की जे या काही चुकीच्या कामात अटकलेले असतील, त्यांनासुद्धा आपण बाहेर काढून आपल्या या चांगल्या प्रवाहामध्ये आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. त्यासाठी प्रशासनाची तुम्हाला कुठेही मदत असेल की ज्या ज्यावेळी तुम्हाला लागेल त्या त्यावेळेस तुम्ही आमच्यापर्यंत या, आम्ही नक्कीच तुम्हाला सगळ्यांना मदत करू आणि एक चांगल्या नवीन युगाची, आधुनिक समाजाची निर्मिती आपण आपल्या समाजातून करूयात अशी मला आशा आहे. त्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी आम्हाला पुन्हा एकदा बोलवलं, एवढा मानसन्मान दिलात, त्यासाठी मी नामदेव भाऊंचं पहिले मनापासून आभार करतो आणि सोबतच तुमच्या सर्वांचं पण आभार मानतो. जय हिंद, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या विषयातून आपण या ठिकाणी थांबलेलो आहे साहेब, त्या ठिकाणी 20 ते 25 प्रेताचे या ठिकाणी या जागेत दफन केलेले आहेत. त्या ठिकाणी वास्तविक चित्र आम्ही तुम्हाला काही मागितलेलं नाही, परंतु या ठिकाणं जिवंतपणे शासनाकडून काही मिळालं नाही, परंतु मेल्यानंतर तरी आम्हाला जागा सन्मानाची आणि हक्काची मिळावी, त्यासाठी हे आपण पाहावं की शेजारी 4.5 प्रेत मुरमासंघ चोरीला गेले. पण असो, त्याच्या विषयातून आपल्याला हे नाही, बाजूचे जे उरलेले आहेत, राहिलेले आहेत, त्यांना तरी सन्मानाने आपण जागा देताल अशी अपेक्षा बाळगतो. आपलं मार्गदर्शन निश्चितच पोरांना एक ऊर्जा म्हणून राहील. मी विनंती करतो की सर्वांचे गरिबांचे लाडके आणि बारामतीच्या इतिहासामध्ये पहिले पारधी समाजाला कुरवाळण घेऊन त्याचं दुःख समजून घेणार आहे. जातीचा दाखला असेल किंवा व्यतिरिक्त काही कागदपत्र असतील, असे कागदपत्र 2 ते 3 दिवसात निकाली काढणारे, महाराष्ट्रामध्ये एक नवीन ओळख निर्माण करणारे आमचे बंधू मान्य नारोळकर साहेबांना विनंती करतो की उद्याच्या महाराष्ट्राला एक चांगला संदेश या ठिकाणचा जाईल अशा स्वरूपाचं दोन शब्दाचं मार्गदर्शन करावं आणि आपल्याला विनंती करतो की आपण 2 मिनिटाचं मार्गदर्शन चांगल्या रीतीने आमच्या तरुणांना करावं.
आज या ठिकाणी खरं तर पारधी समाजाशी संबंध आला 2008 साली माळशिरसमध्ये असताना. त्यावेळेस तिथलं सवतगव्हाण असेल, माळशिरसमधले असेल, बरीच कुटुंब माझ्या ओळखीची झाली होती. आणि येताना माझ्याकडे ते कधी साहेब म्हणून यायचे नाही, ये काका, ये दादा म्हणून यायचे आणि कुठला दाखला असेल, काय असेल, हे मला दे, आम्ही ते द्यायचो. आणि तिथे मोठा एक कॅम्प घेतला होता. आणि त्यानंतर मग पुन्हा आता नामदेवरावांच्या सहवासात येऊन परत तुमचा सहवास लाभतो तुमच्या सगळ्यांचा. आणि एक चांगलं उदाहरण ह्या ठिकाणी आहे की पारधी समाजाचं जे वर्षानुवर्ष जे त्याच्या याच्यावर लागलं होतं की चोरीमारी करणं, लूटमारी करणं, तसं न होता इथे एक चांगला संदेश या निमित्तानं, एक चांगला व्यवसायाच्या निमित्तानं आपण येतोय, हे व्यवसाय करतोय, व्यवसायातनं मुलं शिकतायत, मुलं मोठी होत आहेत. आता आमची तसं पाहिलं तर आमची ही दुसरी पिढी शिकणारी, माझा मुलगा तिसऱ्या पिढीतला, आता ही पहिली पिढी आहे तुमची शिकणारी हळूहळू. माझं म्हणणं एकच आहे की काय असेल ते असेल, कष्टाने जे कमवतंय त्यातनं ही मुलं शिकतायत, मुलं शिकवा, त्यांना मोठं करा आणि आपोआप ती समाजाच्या मुख्य प्रवाहात आले की कुठलीही त्यांना अडचण जी आहे ती भासणार नाही. माझ्या माध्यमातून जे आत्ता प्रश्न उपस्थित केला दफनभूमीचा, तो दफनभूमीचा प्रश्न मी मार्गी लावतो. मी आधीच सांगतोय की केवळ मालकांचाच नाही, ज्या ज्या ठिकाणी असे प्रश्न आहेत दफनभूमीसाठी, तर त्या जागा आपण त्या राखीव म्हणून त्या ठिकाणी सातबाऱ्यावरच त्याचं ठेवूयात, जेणेकरून ते दुसरं कोणी त्याला काही करणार नाही. त्याच्यावर आदेश मी देईन. हा आदेश पण मी दिवाळी संपला की त्याची चौकशी करून तो पण आदेश हा देऊन टाकेन.
या निमित्तानं फक्त एकच सांगू इच्छितो की हाच आदर्श बाकी सगळीकडे असाच गेला ना, तर जे काही वर्षानुवर्ष
या ठिकाणा कालठण नंबर 2 येथील आदिवासी पारधी समाज आणि पारधी समाजाचे विविध विषयातून असलेले त्यांचे व्यवसाय, त्या व्यवसायापैकी मूळ म्हणजे मासेमारीचा हा जो शिकारी सोडला आणि मासेमारीचा व्यवसाय धरला. गाव कुसामध्ये राहत असताना सन्मानानं, इज्जतीनं या ठिकाणी राहत असताना साहेबांना सांगू इच्छितो, या ठिकाणी 20 वर्षापूर्वी मी ज्यावेळेस या ठिकाणी आलो होतो, त्यावेळेस या गावातील आदिवासी पारधी कुटुंबाला गावामध्ये स्थिरता नव्हती. गावामध्ये कुणाची मोटर गेली, कुणाची सायकल गेली, कुणाची गाडी गेली, तर सर्वात पहिल्यांदा पारधी समाजाच्या घरी तपास करायला जात होते. आणि त्या विषयातून ज्याच्या घरी पाहुणा आला त्या कुटुंबानं रातभर जागायचं आणि गावची राखण करायची, अशी एक सजा म्हणून त्या कुटुंबाला होती. म्हणजे पाहुण्याला सुद्धा या ठिकाणी यायला परवानगी नव्हती. त्या ठिकाणी सोयर संबंध या ठिकाणी मुलगी द्यायची म्हणलं तरी लोक नकार देत होते. असा 20 वर्षापूर्वीचा हा कार्यकाळ मी विशेष साहेब आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणं विशेष लक्ष दिलं आणि या ठिकाणची माझ्या कामाची सुरुवातच या गावापासून झाली. पारधी चोर नाही, पारधी गुन्हेगार नाही, ते सन्मानानं जीवन जगताना या ठिकाणी नदी आहे, नदीच्या कडेला धरण आणि या धरणामध्ये आपण रोजाने मासे पकडायला या ठिकाणी सुरुवात केली या कुटुंबाने सुरुवातीला. आणि रोजाने मासेमारी करत असता असता त्यांच्या लक्षात आलं की मासेमारीला थोडं माशाला जास्ती, कोणा रे, माशाला जास्ती पैसे मिळतो आणि आपल्याला 100 रुपये हजेरी मिळते. तर त्या विषयातून त्यांनी हळूहळू स्वतः जाळ्या घेतल्या, स्वतः माशाचे पोर पकडायला लागले थर्मासवर बसून. कालांतरानं थोडंसं पैशाचा हातभार आल्यानंतर जागा घेतल्या, घरं बांधली आणि सुंदर घरं, म्हणजे आता बघण्याजोगी घरं आहेत, इतकी सुंदर घरं बांधली. एकही शासनाचा रुपया न घेता यांनी घरं बांधली. आता या विषयातून पुढं जात असताना मुलं ग्रॅज्युएशन झाली, शिक्षणात आले. आपल्या शेजारीच अरबीनाथ आहे, आज कोल्हापूरमध्ये शिक्षक म्हणून काम करत आहे. म्हणजे ज्या कुटुंबाला, ज्या माणसाला चोर म्हणून गाव पळवत होतं, आज त्याचाच मुलगा आज प्राध्यापक म्हणून काम करत आहे. ज्या कुटुंबाला चोर म्हणून पळवत होतं, आज तोच व्यक्ती या गावचा साहेब 5 वर्ष आदर्श सरपंच म्हणून राहिला आणि आज घडीला चालू सदस्य म्हणून आता संजय भोसले आहेत. असं विविध विषयांना तर एक पुणे जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळा संदेश जाईल असा उपक्रम आपण पुण्यामध्ये घेतला. मी हमेशा म्हणत असतो की पुणा जिल्हा महाराष्ट्राला एक मॉडेल बनवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो प्रयत्न म्हणजे असा आहे की दौंडपासून ते पंढरपूरपर्यंत नदीच्या दोन्ही बाजूने ज्या समाजाला गुन्हेगार लोक समजत होते, तो समाज आज मासेमारीचे जीवन करत असताना आज आनंद वाटतो की 6 ते 7 हजार लोक मासेमारीवर आपली उपजीविका भागवत आहे आणि स्वाभिमानानं आपलं जीवन गुजारण करत आहे. सदर विषयातून आपण या ठिकाणी आलात वेळात वेळ देऊन आजची ही आमच्या जीवनाची खरी दिवाळी, स्वातंत्र्यानंतर पहिली दिवाळी आज आमच्यासाठी या ठिकाणी साजरी झाल्यागत आज वाटायला लागला. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला मोबाईल आपला वेळ दिलात. आपल्याला एक विनंती करेन, आपण जे चित्र आता पाहिलेलं आहे उद्याच्या महाराष्ट्राला एक संदेश म्हणून उद्याच्या तरुणांना एक जाईल आणि त्या स्वरूपाचं आपलं 2-2 मिनिटाचं मार्गदर्शन जर आपल्या आम्हाला मिळावं. मी विनंती करतो माननीय DYSP साहेबांना की आपण उद्याच्या युगासाठी आणि उद्याच्या तरुणांसाठी एक प्रेरणादायी विषय आपल्याला कसा वाटला या ठिकाणचा, त्या स्वरूपात आपण 2 मिनटं मार्गदर्शन करावं.